सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव खरंच खूप अंगावरती शहारे आणण्यासारखा आहे. स्वामींना आपल्या भक्तांची खूप काळजी असते, त्यामुळे आपल्या आयुष्यात जे काही घडत असतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. तुम्हाला जरी वाईट वाटत असलं तरी पुढे आपल्यासाठी चांगलं असतं, त्यामुळे स्वामी सर्व काही घडवत असतात. या अनुभवातून आपल्याला हे शिकण्यासारखं मिळणार आहे, त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव असे शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवर रोज येत असतात. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा स्वामींनी मला दिलेला अनुभव येथे शेअर करत आहे. खरं तर माझ्या जीवनात असंख्य स्वामींचे अनुभव आहे. जे काही जीवन स्वामींनी आता दिलं आहे ते फक्त स्वामींचं आहे, कारण मी या जगात राहणारच नव्हती असे मला वाटतं. फक्त स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या सेवेने आज मी तुमच्यासोबत येथे बोलत आहे. स्वामी भक्तांनो, महाराजांची जर एकनिष्ठेने सेवा केली ना तर स्वामी त्याचा मेवा नक्की देतात. कारण माझ्या आयुष्यात असे असंख्य अडचणी होत्या, असंख्य प्रॉब्लेम होते. मी स्वामी सेवेत येण्याचं कारणच ते होतं, कारण माझ्या मुलाचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मला सून व्यवस्थित मिळाले नाही, त्यामुळे घरात सतत भांडणं होत होती, किटकिट होत होती आणि ती मला, माझ्या पतीला आणि माझ्या मुलाला देखील व्यवस्थित सांभाळत नव्हती, खूप त्रास द्यायची. माझी स्वामी सेवा ही चालूच होती. स्वामींना मी साकडं घालायची की तिला बुद्धी द्या, चांगलं हे करा, पण ते काही होतच नव्हतं. दिवसेंदिवस भयानक त्रास होत होता. त्यामुळे आम्ही ठरवलं की आता हिला डायव्हर्स द्यायचा. ती पण तयार होत नव्हती. खूप त्रास झाला. तिने आमच्याकडनं खूप पैसे घेतली, प्रॉपर्टी देखील घेतली आणि ती निघून गेली. डायव्हर्स झाल्यानंतर आता काय करायचं, मुलाचं लग्न करायचं होतं, कारण तिला प्रेग्नेन्सी देखील राहत नव्हती, तिच्यापासून काही मूलबाळ देखील झाले नव्हते. त्यामुळे आता खूप टेन्शन होतं. मुलगा तर खूप छान नोकरीला पदावरती होता, घरीही सगळं व्यवस्थित होतं. आता मुलगी बघण्याचं काम स्वामींना विनंती केली की स्वामी तुम्हीच आता जे काही असेल ते करून घ्या. त्यानंतर मग मी केंद्रामध्ये प्रश्नोत्तर देखील केले. त्यांनी आम्हाला कुलदेवतेचा मानसन्मान करण्यासाठी सांगितलं, एकशे आठ दुर्गा सप्तशती पारायण करायला सांगितले, तीन गुरुचरित्र सांगितले आणि मी ती सेवा केली. आणि खरंच ती सेवा झाल्याबरोबर माझ्या मुलाला एक चांगलं स्थळ आलं.
तिचे देखील लग्न झाले होते, पण तिचा नवरा व्यवस्थित नव्हता, त्यामुळे ती पंधरा दिवसातच त्याला सोडून आलेली होती आणि खूप सुशिक्षित आणि छान मुलगी होती, सर्वांना पसंत झाली. मग त्यांचे लग्न झाले. माझ्या मुलाचं लग्न झाल्यानंतर घरात खूप छान वातावरण झालं, कारण सून ही खूप छान होती आणि तिला देखील देवाची आवड होती. मी तिला महाराजांचं सांगायचे आणि ती देखील स्वामींची सेवा करू लागली. खूप छान चालू होतं, महाराजांची सेवा घरात घडत होती आणि असे दिवस चालू होते. पण म्हणतात ना की जे भोग असतात ते भोगावेच लागतात. आपण मागच्या जन्मी काय केलं माहीत नाही, ह्या जन्मी कितीही चांगलं करू द्या पण ते भोग भोगावेच लागतात. असेच माझ्या जीवनात पुन्हा दुःखाचे वादळ हे सुरू झाले, कारण माझा डोळाही दुखायचा, काय व्हायचं काही कळत नसायचं, पण एकच डोळा दुखतो. साऱ्या ट्रीटमेंट केल्या, सर्व काही केलं, पण कुठेच काही विलाज होत नव्हता. काहीही करून त्याचं काहीच निदान होत नव्हतं. त्यानंतर डॉक्टरांनी सर्व टेस्ट केल्या. टेस्ट केल्यानंतर तो माझा डोळ्याचा कॅन्सर निघाला. मला कॅन्सर झाला होता. त्यामुळे पायाखालची जमीन हादरली. घरातले सर्वजण घाबरले. आता काय होईल याचीच काळजी वाटत होती. पण म्हटलं, स्वामी तुम्ही आहे, तुम्ही शक्ती द्या. स्वामी तुम्ही असताना असं कसं घडलं? मी काही पाप केलं का? मी तर तुमची सेवा करते, मग मला माझ्या आयुष्यातच का असे दुःख? मी स्वामींपुढे खूप रडली, स्वामींनाही खूप बोलली, खूप बोलायची स्वामींना, स्वामी तुम्ही नाही म्हणूनच मला असं झालं. पण माझी जिथे ट्रीटमेंट चालू होती त्या डॉक्टरांनी आम्हाला मुंबईला जाण्यासाठी सांगितलं. आता याचं ऑपरेशन करावे लागेल, पूर्ण डोळा काढून घ्यावा लागेल आणि मांडीचं कातडं तिथे बसावं लागेल, त्यामुळे कॅन्सर हा पूर्ण बरा होईल असं त्यांनी सांगितलं. मग मुलांनी ठरवलं की आपण तसंच करूया. मला ऑपरेशनची खूप भीती वाटायची, पूर्ण डोळा काढून घ्यायचा आणि कसं होणार याची काळजी वाटायची. त्यामुळे हे निर्विघ्नपणे आणि माझ्या मनातील भीती जावो, सर्व काही व्यवस्थित व्हावं यासाठी मी अकरा गुरुवार व्रत देखील चालू केले. अकरा गुरुवारचं माझं पहिला वार हे खूप छान गेला, खूप छान मी हे केलं. त्यानंतर दुसरा गुरुवार झाला. तिसरा गुरुवारी मला ॲडमिट करण्यात आलं. मी माझी पूर्ण सेवा करून, गुरुवार करून मी तिथे ॲडमिट झाले. ॲडमिट झाल्यानंतर खूप भीती वाटत होती. मनामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालू होता. तिथे कोणीही ओळखीचं नव्हतं, कारण मुंबई या ठिकाणी कोण कुणाकडे लक्ष देतं, पण काय कुणास ठाऊक, जणू काय स्वामीच माझ्यासाठी तिथे आलेले होते. त्या डॉक्टरांच्या रूपात स्वामींनी पाठवलं होतं. ते डॉक्टर इतके मायाळू होते, इतके दयाळू होते की बस.
ते मला खूप प्रेमाने समजून सांगायचे, घाबरू नका, काही एक होणार नाही, टेन्शन घेऊ नका. टेन्शन जर घेतलं तर तुमचा बी पी वाढेल, बी पी जर वाढला तर आपल्याला ऑपरेशन करता येणार नाही. ते खूप समजावून मला सांगत होते, माझी खूप काळजी घेत होते. त्यानंतर मला करेक्ट गुरुवारच होता आणि गुरुवारी माझं बारा एकच्या दरम्यान ऑपरेशन सुरू झालं. मनामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र चालू होता, तारक मंत्र चालू होता. ऑपरेशन मला असं वाटत होतं आता खूप भीती म्हणजे वाटत होती. माझ्या मांडीचं कातडं देखील काढण्यात आलं. ऑपरेशन झालं, तेथे मांडीचं कातडं चिटकवण्यात आलं. आता मी कशी दिसणार आणि काय होणार हे खूप मला भयानक वाटत होतं. खूप त्रास होईल असं देखील वाटत होतं. पण स्वामींच्या कृपेने जसा काटा टोचल्यानंतर त्रास होतो तसाच त्रास मला होत होता. माझ्या मनातील जी काही भीती होती ती सर्व भीती स्वामींनी काढून टाकली होती. त्यानंतर ऑपरेशन हे सक्सेसफुली पार पडलं. डॉक्टर देखील म्हटले, खरंच खूप छान ऑपरेशन झालं, माझ्या लाईफमधलं हे पहिलं ऑपरेशन खरंच खूप छान झालं असे डॉक्टर बोलले होते. तुमच्यावरती देवाचीच कृपा असं ते बोलले. त्यावेळेस खरंच डोळ्यातून पाणी वाहू लागलं. स्वामींची आठवण झाली. स्वामी तुमच्याच कृपेने हे झालं. जर तुम्ही माझ्या आयुष्यात नसते तर या रोगाचं निदान लवकर झालं नसतं. जर रोगाचं निदान लवकर झालं नसतं तर मी आज येथे नसते असं मला वाटतं. कारण स्वामींच्या कृपेनेच मी आज येथे आहे. आता स्वामींच्या चरणी एकच विनंती आहे की तुम्ही जे काही मला यापुढे आयुष्य दिलं आहे ते तुमच्या सेवेत माझं आयुष्य जावं, माझ्याकडून सेवेकरी घडले जावे, घराघरामध्ये तुम्ही जावं. माझं जसं जीवन सुखमय झालं आहे तसं प्रत्येकाचं जीवन हे तुम्ही सुखमय करावं, एवढीच माझी आता तुमच्या चरणी विनंती आहे. माझ्याकडून तुम्ही खूप सेवा करून घ्या, कारण करता करविता तुम्हीच आहात, आम्ही मात्र निमित्त मात्र आहोत. जे काही करता ते तुम्हीच करून घेत असतात. असे माझा एक स्वामींनी दिलेला मला असा छोटासा हा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. असेच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप सारे अनुभव येत असतात, खूप सारे प्रॉब्लेम येत असतात, पण स्वामी बळ ज्यांच्या पाठीशी आहे ते कधीही डगमगत नाही, कारण त्यांना माहीत असतं कुठली तरी शक्ती आपल्यासोबत आहे. हिंमत, शक्ती हे स्वामीच देत असतात. त्यामुळे कुठल्याही संकटाला घाबरू नका. आयुष्यात जे काही घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे. पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह करू नका. स्वामींवरती श्रद्धा विश्वास ठेवून सेवा करा. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.